Sir Phadke sir, तुम्ही सांगाल कशी मानवंदना या ठिकाणी लष्कराकडून दिली जाते? कशी मानवंदना या ठिकाणी शहीद जवानांना लष्कराकडून दिली जाते?
ते पोलिसांचं मॅटर, कारण C R P F is police organisation, त्याच्यामुळे पोलीसच देणार.
पोलिसांनी पोलिसांकडून या ठिकाणी
हो, हे सगळे पोलीस आहेत, आर्मीचे नाही. कारण ते कन्फ्यूज होतात लोक की सगळ्यांनाच आर्मी समजतात. ते सी आर पी एफ वगैरे, बी एस एफ, C
नक्कीच पॅरामिलिटरी फोर्स, मला तेच म्हणायचं होतं सर की नेहमीच C R P F किंवा पॅरामिलिटरी फोर्स जे आहेत त्यांच्याकडे थोडंसं दुर्लक्ष केलं जातं असं तुम्हाला वाटतं का? म्हणजे लष्करी जवान आणि
नाही नाही, इतकं दुर्लक्ष नाही, उलट त्यांच्याकडे जास्त लक्ष फिरवलं आर्मीपेक्षा. आम्हाला ज्या सवलती नाहीत त्या पण त्यांना.
सेलिब्रेट करायला.
मानवंदना दिली जाते. शहीद जवानांवर शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार केले जात आहेत. शहीद जवानांना मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी लाखोंचा जनसमुदाय जमलेला आहे. साश्रू नयनांनी जवानांना निरोप दिला जातोय.
शक्यतो तिरंग्याकरता द्यायला पाहिजे की तुझा उपयोग याच्या पलीकडे आम्ही फैरवण्याकरता जास्त करू आणि कफनमध्ये कम करू, कारण तेच आमचं ध्येय आहे, सेनेचं पण तेच ध्येय आहे.
हम्म. खरंय. लोणारमधल्या चोरपांगराचे हे दृश्य आपण पाहतोय. नितीन राठोड यांना या ठिकाणी भडाग्नी जो आहे तो देण्यात आलेला आहे. छत्तीस वर्षांचे नितीन शंकर राठोड हे लोणार तालुक्यातल्या चोरपांगराचे रहिवासी होते. नितीन यांचं देखील पुलवामामध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये ते शहीद झालेले. चोरपांगरा इथे हजारोंच्या साक्षीनं आज साश्रू नयनानं नितीन राठोड यांना अखेरचा निरोप देण्यात आलेला आहे.
दोन हजार सहा मध्ये ते CRPF मध्ये दाखल झाले होते आणि आसाममध्ये त्यांचं पहिलं पोस्टिंग झालं होतं. शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेले नितीन यांना लष्करामध्ये जायचं होतं. खेळ, व्यायाम यामध्ये त्यांना आवड होतीच, मात्र देशसेवेसाठी तरुणांना प्रवृत्त करणं हे आपलं कर्तव्य आहे असं ते समजायचे आणि त्यामुळे जेव्हा कधी ते गावामध्ये यायचे त्यावेळेला तरुणांना लष्कर सेवेमध्ये जा यासाठी प्रवृत्त करायचे. पन्नास दिवसांच्या सुट्ट्यांवर नितीन हे आपल्या गावी आले होते. ही मलकापूरमधली आपण दृश्य पाहतोय. संजय राजपुत यांच्यावर देखील अंत्यसंस्कार केले जात आहेत. शेकटकर सर, तुमच्याकडे येते. उरीवरचा हल्ला झाला, त्यानंतर आपण सर्जिकल स्ट्राईक केला अकरा दिवसांनी. आता तशी पुन्हा वेळ आलेली आहे का, किंवा मग आता Pakistan सध्या अलर्ट झालेले आहे, सीमेवर Pakistan नं आपले जवान तैनात ठेवलेले आहेत, Pakistan नं देखील तशी तयारी केलेली आहे, Pakistan कडे देखील अणुबॉम्ब आहेत आणि Pakistan चा एकूणच कांगावा पाहता, एकूणच त्यांची राजकीय स्थिती पाहता Pakistan कोणतंही पाऊल उचलू शकतो असं तुम्हाला वाटतं का? आणि त्यासाठी भारतानं कसं चोख असं प्रत्युत्तर द्यायला हवं? आंतरराष्ट्रीय पातळीवर तर आपण यासाठी दबाव निर्माण करूच, मात्र भारतीय लष्कर किंवा आता भारतानं नेमकं काय पाऊल उचलायला हवं असं तुम्हाला वाटतं?
आपण आत्ताच मॅडम एक प्रश्न विचारला होता कर्नल साहेबांना की सर्जिकल स्ट्राईकचे त्यांनी म्हटलंय की सैन्याला मी पूर्ण सांगितलंय तुम्ही काय तुम्हाला काय करायचं तुम्ही करा, पण त्या करवायला वेळ लागेल. तर आत्ता तुम्ही आदेश दिले ते सैन्याकडे पोहोचता पोहोचता दोन दिवस लागतात तरी वेळ दिला तरी, आणि ते काय करायचं मग तो निर्णय घेतील आहे. तर ह्याकरता लोकांनी अपेक्षा नाही केली पाहिजे की उद्या सकाळी आपण Pakistan वर ते घोषित आक्रमण करू, ते चुकीचं होईल, ते होणार नाही, त्याच्याकरता वेळ लागेल, पण ते करतील ह्यात ह्यात मला मुळी शंका नाही आहे. पहिली गोष्ट. दुसरं आहे, आपण म्हटलं उरीचा हल्ला केला, आपण सर्जिकल स्ट्राईक केली, पण त्या स्ट्राईक नंतर ताबडतोब लोकांनी काय म्हटलं, तुमच्याकडे पुरावे काय, तुम्ही कशावरतून म्हणताय, आम्ही पण हे केलं होतं. तर ह्या प्रकारचा दीडशाणेपणा राष्ट्रीय सुरक्षेच्या ह्याच्यामध्ये आपण कधी दाखवू नये. राष्ट्रीय संरक्षणामध्ये शंका तुम्ही आणू नका. शेवटी जे लोक तिथे मारले गेले होते त्यांचे मृतदेह आपण भारतातून नेले होते ना, ते तिथेच मारले गेले, त्यांच्या जमिनीवर ते मारले गेले आणि आपलं सैन्य परत आलं. पण ज्या प्रकारचे हे तुम्ही बात बोलतात आहे ह्याच्यावरतून सैन्यामध्ये कुठे ना कुठे त्यांच्या मानसिकतेवरती परिणाम पडतो. दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट आहे की आपण म्हटलं आहे की आता Pakistan काय करेल आहे. मागच्या चार दिवसापासून ज्या वेळेला हा हल्ला झाला त्याच्या अर्ध्या तासानंतर पूर्ण Pakistan सैन्याला त्यांनी अलर्ट केलेलं आहे, अर्ध्या तासानंतर, कारण Pakistan ला माहीत आहे की आता भारत काही ना काही करेल किंवा कोणती ना कोणती कारवाई होईल. So they have already put the entire army, air force of Pakistan on alert. तिसरी गोष्ट आहे, याचा अर्थ हा नाही की आपण घाबरलं पाहिजे, अलर्ट त्यांची असेल ते करू आहे, परंतु जे आपण सर्जिकल स्ट्राईक इथे करू किंवा कोणतंही काम करू आपण जे करू ते त्याची चर्चा करायची आवश्यकता नाही आहे. तीच प्रकारची कारवाई आपल्या आतमध्ये काश्मीरमध्ये जे आपल्या घरामध्ये बसलेले देशद्रोही आहे, राष्ट्रद्रोही लोक आहे, यांच्यावरून काढली पाहिजे. चौथी गोष्ट आहे की जे मोठे मोठे स्वतःला व्ही I P लोक म्हणणारे, त्यांच्या अवतीभोवती पोलीसवाले शस्त्र घेऊन फिरतात, बी एस एफचे लोक फिरतात, यांची सगळ्यांची सुरक्षा व्यवस्था काढली पाहिजे. ह्यांना कोण मारणार आहे? हे Pakistan चे एजंट भारतामध्ये काम करतात आहे. Pakistan त्यांना मारणार नाही. आतंकवाद्यांचे जे एजंट आहे, आतंकवादी त्यांना मारणार नाही. भारतीय संरक्षण व्यवस्था नाही किंवा राष्ट्रीय जनतेला कधी मारलंच नाही हा, तर मारायचा प्रश्न नाही हा. मग ह्यांनाही सुरक्षा हवी कशा करता, कोणत्या कशा करताय, हे सगळं काढलं पाहिजे आपल्याला. आणि पाचवी गोष्ट जी आहे की भारतीय शासन काश्मीरमध्ये जो पाण्यासारखा पैसा टाकतोय हा पैसा बंद झाला पाहिजे.
नक्कीच
पूर्ण बंद करून करू नका, कारण की आतंकवाद जिवंत ठेवून पैसा कसा कमवायचा हा तज्ज्ञ तिकडच्या शासनाला आलेला आहे, तिकडच्या राजनीती लोकांना आम्ही कामं केलेले आहे.
नक्कीच जी
मॅडम, एकोणीसशे पासष्टच्या युद्धात मी तिथे होतो, एकाहत्तरमध्ये मी होतो, एटी नंतर मी आणि सावंत साहेब मी बरोबर होतो, तिथे कमांड केलेलं आहे. त्यांची मानसिकता शासनाची, दोघांची नाही, शासनाची मानसिकता मला पूर्ण माहिती आहे.
जी
ते terrorism in Kashmir has become a cottage industry, a way to make money, a way to make money.
नक्कीच.
आणि जसं तुम्हाला म्हटलं मी की हा जो हल्ला का परवा झाला होता महामधला, ह्याच्याकरता तयारी चार महिन्यापासून चालली होती माझ्या माहितीप्रमाणे, चार महिन्यापासून.
जी बरोबर
तर एका बॉम्ब हल्ल्याकरता चार महिन्या अगोदर तयारी करावी लागते, तर उद्या Pakistan वरती कारवाई करायकरता आपल्याला किती वेळ लागेल? थोडासा वेळ लागेल, पण आपण निश्चित आपल्या आपल्या माध्यमाने, आपल्या चॅनलच्या माध्यमाने मी आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांना, भारतीय लोकांना शासनने एकदा
बरोबर. नक्कीच सर, दोन्ही दृश्य आपण पाहतोय, चोरपांगरा आणि मलकापूरची ही दोन्ही दृश्य, दोन्ही जवानांना सध्या मुखाग्नी जो आहे तो देण्यात आलेला आहे. संजय राजपुत यांच्या दोन मुलांनी आपल्या वडिलांना या ठिकाणी मुखाग्नी दिलेला आहे. तर तिथे लोणारमध्ये नितीन राठोड यांच्या पार्थिवाला त्यांच्या मुलांनी मुखाग्नी दिलेला आहे. हजारो लाखोंच्या साक्षीनं या ठिकाणी साश्रू नयनाने या जवानांना अखेरचा निरोप देण्यात आला. शासकीय इतमामात शहीद जवानांवर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. दोन्ही दृश्य खरं तर हृदय हेलावून टाकणारी आहेत.
संजय राजपुत यांना दोन मुलं आहेत, आई पत्नी त्यांच्या मागे आहे, तर
बॅरिकेडिंगच्या आतमध्ये काही नागरिक प्रवेश करीत आहेत, थोडी शांतता राखा आणि थोडं सहकार्य करा.
नितीन राठोड यांच्या देखील पश्चात एक पत्नी, एक मुलगा, मुलगी, आई वडील, लहान भाऊ असा त्यांचा कुटुंबीय आहे.
श्रद्धांजलीचा कार्यक्रम बाकी आहे. सर्वांना विनंती की श्रद्धांजली झाल्याशिवाय आपली जागा सोडू नका. सर्वांनी कृपया आपल्या जागेवरती उभं राहायचं आहे.
नितीन राठोड पन्नास दिवसांच्या सुट्ट्यांनंतर चारच दिवसांपूर्वी म्हणजे अकरा फेब्रुवारीला ड्युटीवर रुजू झाले होते. आपल्या कर्तव्यावर परत जात असताना त्यांनी आपल्या कुटुंबियांना आपण परत येणार आहोत असंच म्हटलं असणार. त्यांचे लहानगे त्यांची वाटही पाहत असणार. मात्र बातमी आली ती त्यांच्या शहीद होण्याची.
शहीद संजय सिंह यांना श्रद्धांजली देण्याकरिता सर्वांनी आपापल्या जागेवरती उभं राहायचं आहे.
आज संपूर्ण देश या ठिकाणी हळहळतोय.
सर्वांना सूचना, सावधान.
साश्रू नयनांनी आपल्या जवानांना निरोप देतोय. मलकापूर आणि चोरपांगरा या ठिकाणची दोन्ही दृश्य आपण पाहतोय. आपल्या माध्यमातून सगळेच या जवानांना खरं तर इथे आदरांजली वाहत आहे. महाराष्ट्रातील दोन्ही शहीद जवानांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत.
ओम शांती शांती शांती. विश्राम. बाजूला बिल्डिंग वरती जे नागरिक चढलेले आहेत त्यांनी कृपया शांततेने खाली उतरायचं आहे. हळूहळू खाली उतरायचं आहे. कोणत्याही प्रकारची घाई करू नका. सुरुवातीला महिलांना खाली उतरू द्या.
सुधीर सर, अक्षरशः म्हणजे ही दृश्य आपण जे पाहतो खूप भावूक असे खरं तर क्षण असतात. एका ठिकाणी त्यांच्या कुटुंबियांना, संपूर्ण देशाला आपल्या या जवानाचा अभिमान वाटत असतो. दुसऱ्या बाजूला त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी पोरके होत असतात. कुटुंबीय पोरकी होताना सुद्धा आपला जर दुसरा मुलगा असेल तर तो सुद्धा मी सैन्यामध्ये देईन
कृपया शांततेनं बाहेर निघायचं आहे.
असं कुटुंबीय अगदी त्यांचे वडील देखील म्हणत असतात. एक खूप भावूक आणि वेगळा क्षण असतो हा.
हा परंपरेचा पण भाग आहे. आता बरेचसे कुटुंब आहेत, त्यांचे अनेक लोक सैन्यामध्ये राहिलेले आहेत आणि अशा घटना ज्यावेळा घडतात तेव्हा ते कुटुंबसुद्धा निर्धार करतं की आपल्यातला पुन्हा एक कोणीतरी सैन्यात जावा. असे अनेक केसेस आम्ही बघितले. आणि आता आम्हाला हे कसं आहे की अनेकदा अशा जीवनामध्ये घटना आल्या की आमच्याबरोबरचे साथीदार अचानकपणे जातात मग सर्वात जे आम्हाला कठीण काम मिळतं की त्याच्या कुटुंबाकडे जाऊन त्यांचं सांत्वन करणं, आणि हे, हे काम एका सैनिकाला फारच कठीण असतं. आणि त्यामध्ये म्हणजे आपण त्यांची मुलं बघतो, त्यांची पत्नी बघतो, त्यांच्यावर आलेला संकट आणि त्यातला आक्रोश हा आपण बघत असताना प्रचंड दुःख होतं. आणि म्हणूनच एक गोष्ट आहे, कारण हा सैनिक जो आहे कुठलाही, तो शेतकऱ्याचा मुलगा असतो. तुम्ही आजही बघितलं, हे सैनिक शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि म्हणून आपण जय जवान जय किसान म्हणतो. कारण ह्या आणि ह्या जमातीच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन समाजाचा आणि सरकारचा सुद्धा कसा असला पाहिजे याचा विचार आपण केला पाहिजे. आता सैनिकांच्या बद्दल मला एकच आम्ही बघतो की अत्यंत कठीण परिस्थितीत जगतात, लढतात आणि मरतात देखील.
नक्कीच
पण हे सगळं करत असताना सैनिक कधी कचरला नाही. तुम्ही बघितलं, कुठलाही काम द्या सैन्याला, भूकंप असून दे, दुष्काळ असून दे, कुठलंही काम द्या, पूर असून दे, सैन्य नेहमी पास होतं, सैन्य नेहमी आपलं काम करतं.
नक्कीच
त्याचं कारण म्हणजे त्यांच्यात असलेली निष्ठा आणि त्यांच्यात असलेलं प्रशिक्षण आणि डिसिप्लिन आणि आपल्या बटालियनबद्दल, आपल्या कमांडरबद्दल असलेला गर्व.
नक्कीच.
आणि यामुळे विषय आहे की एकच आमची विनंती आहे की अशा भावनेने लढणाऱ्या सैनिकांच्या बद्दल सरकारने सुद्धा भूमिका ठेवली पाहिजे, त्यांच्या भावना ज्या आहेत त्या जपल्या पाहिजेत.
बरोबर.
आणि अशा हल्ले जे होत आहेत वार वार, आता किती वर्ष झाली आहे, म्हणजे मला मी सैन्यात ॲक्च्युली रेग्युलर सैन्यात होतो एटी सेवन एटी नाईन तेव्हापासून हे चाललेलंच आहे.
हम्म. जी नक्कीच सर,
आणि त्यामुळे हे कधी थांबणार हा प्रश्न जनतेचा सुद्धा आहे, सगळ्यांचा सुद्धा आहे.
नक्कीच सर,
म्हणून अल्टिमेटली तुम्हाला काय केलं पाहिजे हे सरकारने निर्णय घेतला पाहिजे आणि एक निर्णायक निर्णय घेतला पाहिजे.
जी नक्कीच सर, जी निर्णायक निर्णय घेतला पाहिजे. सर मी पुन्हा एकदा तुमच्याकडे ते एक छोटासा ब्रेक इथे घेऊयात आणि आपण लगेच परत येऊया. इथे मलकापूरमध्ये आपण जाणार आहोत. संजय राजपुत आणि नितीन राठोड या दोन्ही शहीद जवानांच्या पार्थिवावर आता अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. त्यांच्या मुलांनी त्यांना इथे मुखाग्नी दिलेला आहे. शासकीय इतमामात इथे अंत्यसंस्कार करण्यात आले. लाखोंचा जनसमुदाय यासाठी उपस्थित होता. साश्रू नयनांनी या जवानांना इथे अखेरचा निरोप देण्यात आलेला आहे. खडके सर, आता प्रत्येकाच्या मनामध्ये हीच भावना आहे, अश्रूंचा बांध कधीच फुटलेला आहे. आता प्रत्येकाच्या डोळ्यात मनात जो काही संताप आहे त्याला वाट करून देणं. तुम्ही म्हणता की अगदी सोमवार मंगळवार उजाडला की लोक विसरून जातील, पण सातत्यानं अशा प्रकारच्या घटना घडतायत, त्यामुळे ती जमीन ती जखम तेवढीच ओली राहत जाते आणि ती ओली राहणं, तो संयम, तो आक्रोश, संताप हा सगळा ताजा राहणं खूप आवश्यक आहे जोपर्यंत आपण Pakistan ला धडा शिकवत नाही.
बरोबर आहे, तो संताप कायम राहणं आणि जखम ओली राहणं, जोपर्यंत आपण सगळ्यांचे डोळे जे लागलेले आहेत ते सरकार काय निर्णय घेतं, सरकार पुढं काय करणार आहे याकडे सगळ्यांचे डोळे लागलेले आहेत. आज एक त्यांची मीटिंग झाली, काय निर्णय घेतील ते बरोबरच घेतील. पण मी जसं पहिल्यांदा म्हणलं की प्रत्येक नागरिकांकडनं सुद्धा एक श्रद्धांजली म्हणून किंवा एक सहानुभूती म्हणून सोल्जर्सना म्हणावं तितका मान मिळत नाही. कारण मी सांगतो, मी जेव्हा फॉरेन आपली विदेशी यात्रा करायला तेव्हा अमेरिकेत चाललो होतो, तर ते अनाऊन्स की any veteran on the board, तर मी म्हटलं आपण ते इंडियन वेटरन होते त्यांचे मागत असतील. मी आपलं भीत भीत हात वरती गेला आणि ते treated me like anything till I landed in U S.
हम्म. हम्म.
आपल्याकडं ट्रेनमध्ये असताना रेल्वे खातं पुरेशी त्यांना रिझर्व, कारण सोल्जरच्या ज्या सुट्ट्या आहेत त्या चोवीस तासात सँक्शन होणार आहेत, त्या काही पहिल्यापासून प्लॅन एक महिना दीड महिना, मग त्यांना रिझर्वेशन करायला हे नसतं.
नक्कीच. हम्म. नक्कीच.
पण पण आपल्या जरी डब्यात कोण सोल्जर शिरला तरी आपण त्याला जागा द्यावी, सन्मान त्यांचा करत नाही.
मात्र आणि आपल्या आपल्या हातात आहे की आपण जी नक्कीच, आणि सन्मान त्यांचा करायला हवा. मला वाटतं आता हळूहळू लोक बदलतायत आणि या जवानांविषयीचा सन्मान जो आहे तो जागृत होतोय खरं तर. धन्यवाद, तुम्ही सगळे या चर्चेमध्ये सहभागी झालात, आपल्या आठवणी या ठिकाणी जागवल्यात आणि त्याचबरोबर Pakistan ला धडा शिकवण्यासाठी नेमकं काय करायला हवं याबद्दलची मतं देखील तुम्ही इथे व्यक्त केलेली आहेत, कारण तुम्ही स्वतः सीमेवर लढलेले असे जवान आहात. धन्यवाद, तुम्ही या चर्चेत सहभागी झालात त्याबद्दल.